हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो.
आपल्याला अशा पद्धतीनं पुढे जायचे. चला आपण सगळे मिळून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सेक्युलर च्या माध्यमातून एकत्रपणे वाटचाल करूया. एक एक दोन आपण घोषणा देऊया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, आरपीआय सेक्युलरचा, श्यामदादा गायकवाड आगे बढ़ो, श्यामदादा गायकवाड आगे बढ़ो, किरण चंदे साहेब आगे बढ़ो, रवींद्र चंदने साहेब आगे बढ़ो. जय भीम, नमो बुद्धाय.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सेक्युलरमध्ये कार्यकर्त्यांचा जाहीर प्रवेश. विजय धनगर यांची किन्हवली विभाग अध्यक्षपदी निवड. Republican Party of India Secular या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्यामदादा गायकवाड यांच्या प्रेरणेने तसेच शहापूर तालुका युवा अध्यक्ष विकास वाडविंदे यांच्या प्रयत्नातून आज रविवार दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता शहापूर तालुक्यातील सावरोली सो किन्हवली विभाग येथे चळवळीत येणाऱ्या कार्यकर्त्यांचा जाहीर प्रवेश कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी Republican Party of India Secular Maharashtra Pradesh संघटक गुरुनाथ गायकवाड, ठाणे जिल्हा सहसचिव प्रवीण केदारे, शहापूर तालुका युवा अध्यक्ष विकास वाडविंदे, वासिंद विभागीय अध्यक्ष संदीप निकाळे, वाशिंद शहर अध्यक्ष नरेंद्र कोचुरे, शहापूर तालुका पदाधिकारी दिनेश गायकवाड, गेरसे ग्रामपंचायत सरपंच शरद दिवाने आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे सावरोली सो शाखा अध्यक्ष विजय धनगर यांच्यासह मोहन धनगर, गजानन धनगर, दीपक घायवट आणि जगदीश घायवट यांनी जाहीर प्रवेश केला. या कार्यक्रमात ठाणे जिल्हा सहसचिव प्रवीण केदारे यांनी विजय धनगर यांची किन्हवली विभाग अध्यक्षपदी निवड केली, तर मोहन धनगर यांची शहापूर तालुका कमिटीत पदाधिकारी म्हणून निवड केली.
असतील सामाजिक कार्यकर्ते की त्यांनी इथून आपली एक धम्म सर घेऊन गेले होते. त्याच्यानंतर त्यांनी कॅम्प लावला होता आणि हे लोक सर्व माझ्या संपर्कात होते. त्याच्यानंतर जे काही आपलं सेक्युलरचे जे श्यामदादांच्या अध्यक्षतेखाली किंवा त्यांच्या नेतृत्वात जे काम चालतंय, रवींद्र चंदने असोत, किरण चन्ने साहेब असोत, गायकवाड सर असोत, कोचुरे सर साहेब असोत, केदार साहेब यांच्या माध्यमातून जे काम चालतंय ते या कामामध्ये सर्व प्र प्रभावित झालेले आहेत. आणि त्याच्यानंतर थोड्या दिवसात त्यांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट केला की बाबा आपल्याला पण सेक्युलरमध्ये एंट्री मारायची आणि त्या माध्यमातून आपल्याला काही सामाजिक कामं करायची आहेत, काही राजकीय कामं करून घ्यायची आहेत. आणि त्या त्यांच्या त्या इच्छेला मान देऊन आपण सर्व इथे जमलेलो आहोत. तर प्रथम इथे जो प्रवेश घेणारे हे विजय धनगर आहेत, हे वंचितचे इथले शाखा अध्यक्ष आहेत, ते वंचितमधून आर पी I सेक्युलरमध्ये प्रवेश करत आहेत.
आणि जिल्हा सहसचिव प्रवीण केदारे आणि आज या सावरोली गावामध्ये आमच्या युवा तालुका अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली प्रवेश केला. मी सर्वप्रथम त्या कार्यकर्त्यांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो. आणि आताच आमच्या तालुका अध्यक्षांनी जसं सांगितलं की अनेक संघटनांमध्ये, अनेक पक्षामध्ये काम करणारे चांगले कार्यकर्ते, पण त्या चार लोकांचा प्रवेश झाला, याचे चाळीस होतील. तर मला सांगावंसं वाटतं की आपल्या पक्षाचा एक नियम आहे की मोजके असावे पण नेमके असावे. त्यामुळं आपल्याला पोकळ भरणा घेण्यापेक्षा जे खरोखर बाबासाहेबांच्या विचारांशी एकनिष्ठ आहेत असे कार्यकर्ते आपल्याला गावातून दोन दोन चार चार जरी मिळाले तरी चालेल आणि आपण संघटना अशाच पद्धतीने बांधणार आहोत. त्यामुळं मी पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचा आभार मानतो आणि अभिनंदन करतो आणि इथे थांबतो. जय हिंद.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत गौतम बुद्ध, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. तर आपण आर पी I सेक्युलरमधून आले आहेत, अत्यंत आनंद वाटतो. ठीक आहे, मी आर पी I Athawale गटाचे दोन हजार एकला या सावरोली गावामध्ये शाखा ओपन केली. त्यावेळेस नरेशजी गायकवाड यांच्या माध्यमातून छत्तीस शाखेंचं उद्घाटन एकाच दिवशी केला होता. त्यानंतर कालांतराने तसेच जरा एक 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 हे होत कार्यक्रम बऱ्याच वर्षांनी चांगला चालला. त्यानंतर काही आम्ही बाहेर गेल्या कारणाने आम्ही शाखा म्हणजे शाखा आहेच, परंतु ती शाखा म्हणजे नादुरुस्त बोलतात अशी मध्ये. त्याच्यानंतरही कमसे कम पाच सहा वर्षांनी वापस ही शाखा ओपन केली. त्याच्यानंतर इथे एक वंचित शाखा वंचितची शाखा खोलल्या गेली. माझं एवढंच म्हणणं आहे की आता आर पी आयची शाखा पण इथे आहे, वंचितची आहे, सर्क्युलर खोलतो. आर पी आयमधून जरा जरा आमची ढवळाढवळ झालेली आहे, कारण विषय असा आता जे मान्यवर तुम्ही उभे आहे ह्याचप्रमाणे ज्यावेळी आम्हाला कुठली काही गरज पडेल आणि त्यावेळी जर तुम्ही आम्हाला साथ द्याल तर हो खुशीने आम्ही आता जे बोलले का चाळीसचे ऐंशी होते, वीसचे चाळीसचे चाळीसचे ऐंशी होतील, नक्कीच करू. पण जर आम्हाला प्रत्येक गोष्टीला तुम्ही सहकार्य कराल तरच या गोष्टी होतील. आता समजा आता विजय धनगर आम्ही अध्यक्षपद कोण निवडा काय करा ते करू आम्ही, नाही असं नाही. आणि तो होतकरू पोरगा, कारण तो गावात आम्ही भर भरपूर जण आहेत, पण इथे सहज राहत नाही आहेत, पण तो एक इथे रा रहिवासी आहे, त्यामुळं आम्ही ते अध्यक्षपद त्यांना देऊच असं हे नाही. परंतु फक्त एवढंच गायकवाड सरांना माझी विनंती आहे तुम्हाला का यातून मी बऱ्याच दिवसांनी गेलेलो आहे, सगळ्या शाखांच्या हे केलेलं आहे, परंतु एवढाच का आम्हाला ज्यावेळेस गरज पडेल त्यावेळेस प्रत्येकाने उपस्थित राहणे किंवा फोनवर किंवा सांगल्यास त्यावेळेस तुम्ही राहिले तर आम्ही या चाळीसचे ऐंशी करू, ही गोष्ट नक्कीच आहे. जय भीम. जय.
आज सावरोली सोगाव या छोट्याशा गावामध्ये आपण सर्वजण आलात. आमचे तालुका युवा अध्यक्ष विकासजी वाडविंदे यांच्या मागणीने आपण सर्व इथे उपस्थित झालात, त्याबद्दल मी पहिला सर्वांचे आभार मानतो. सावरोली या गावामध्ये आमची चळवळ का कायमची चालू असते. छोटे मोठे कार्यक्रम आम्ही जयंती असू दे, आमची धम्मसहल असू दे किंवा आमचे कॅम्प असू दे, आमचा सामाजिक विकास कसा होईल या पाठीमागे आमचं जास्त फोकस असतो आणि आम्ही आमच्या समाजाला पुढे कसं घेऊन जाऊ याच्यासाठी मी माझी खूप मोठी तळमळ चालू असते. आणि मी मला जेवढं शक्य होईल तेवढं या सावरोली गावामध्ये सोयी सुविधा असू दे किंवा आणखी कोणते कार्यक्रम असू दे ते राबवण्याचा प्रयत्न करत आज आपण आलात, आमचा प्रवेश करून घेतलात, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक अभिनंदन करतो आणि इथेच थांबतो.
सुरे वाशिंद शहर अध्यक्ष आर पी I secular. आज तुम्ही सर्वांनी प्रवेश घेतला आहे सावरोली छोट्या गावामध्ये आणि आताच मगाशी ऐकलं सर्वांच्या जे प्रवेश घेतला तुम्ही इथे सामाजिक, धार्मिक, राजकीय आणि शैक्षणिक तुम्ही कार्यक्रम राबवतात, पण यापुढेही हे कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणात होतील आणि त्याच्यासाठी आमचा सर्वांचा सहभाग असेल ही माझी ग्वाही आहे. तसंच इथे जर कोणी रोजगार नसेल त्याविषयी आम्हाला कुठले मुलं जर असतील तेही कळवा, त्यांना त्यांना आम्ही दहा ते पंधरा दिवसात कामाला लावायची जबाबदारी माझी स्वतःची असेल. एवढं बोलून थांबवतो.
आपण जो पक्षप्रवेश घेतलेला आहे, खरं म्हणजे हा पद देणं शहापूर तालुक्यातली हा जिल्ह्याचा अधिकार आहे, तालुक्याचा अधिकार आहे, त्यामुळे मी काही पदावली वगैरे घोषित करणार नाही.
एक मिनिट साहेब.
तरी एक या ठिकाणामधून दोन नेतृत्वाची आम्हाला गरज आहे आणि ते नेतृत्व आमच्यामध्ये येत आहे. आदरणीय ठाणे जिल्ह्याचे सहसचिव प्रवीणजी केदारे साहेब यांना विनंती करतो की असं दोन नेतृत्व आपल्या जोडीला असावं आणि त्यांना देखील नेतृत्व मिळाल्यानंतर आणखी त्यांना उमेद येईल, गतिमान चळवळ तयार होईल आणि आणखी आपला प्रवास चांगला होईल. म्हणून आदरणीय जिल्हा कमिटीचे सन्माननीय सहसचिव प्रवीणजी केदारे यांना विनंती करतो की अशा दोन व्यक्ती, दोन हिरे कोण आहेत की ज्यांना आणखी थोडं पुढे घेऊया. बाकीच्या शाखांचं कामकाज, शाखा हा मुद्दा आपल्यासाठी महत्त्वाचा नाही, आपल्यासाठी महत्त्वाचा आहे ती माणसं तयार होणं, माणसं तयार होणं.
मोजके असावेत पण नेमके असावेत. प्रवीण सरांना विनंती आहे की ते पद आपण डिक्लेअर करावे.
सर्वप्रथम किन्हवली विभाग अध्यक्ष म्हणून विजय धनगर यांची निवड या ठिकाणी करण्यात येत आहे. मी महाराष्ट्र प्रदेश संघटक गुरुनाथजी गायकवाड आणि माझे सर्व पदाधिकारी यांना विनंती करेल की त्यांचं शाल आणि बुके देऊन स्वागत करावं.
या सर्व या.
या या
निकाळे सर हात लावा कमीत कमी.
दादा, या ना इकडे. या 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 दादा, या
दिनेश सर या या या,
दादा, या या ना, तू दादा उभे तिकडे. दादा, या ना इकडे. आपण सगळे
उभे राहा, उभे राहा सगळे. ते घेतात बरोबर, थोडं बाजूला सर करून घ्या, ते शूटिंग घेतात बरोबर.
साहिल, या ना उभा.
तर अभिनंदन.
त्याच पद्धतीने
अभिनंदन.
महत्त्वाच्या पदावरती आम्ही घेत आहोत. त्यांचं पद आपण काही दिवसात डिक्लेअर करू.
तालुका कमिटीवर मोहनजी धनगर साहेब यांचं टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करूया. यांचंही मनापासून स्वागत. आणि अतिशय महत्त्वाचा मुद्दा की आपण मुख्य पद पहिल्यांदा दिवाणे साहेब देतो आहोत. तालुक्याची पूर्ण कमिटी जरी कार्यकर्ते असले तरी कमिट्या आम्ही दिलेल्या नाहीत, कमिट्या झालेल्या नाहीत, त्यामुळं फक्त तालुक्यावरचे पदाधिकारी म्हणून ही घोषणा आहे. अर्थात तालुका कमिटी पूर्ण जेव्हा तयार होईल त्यावेळेला ते त्या पद्धतीनं त्यांच्या योग्यतेनुसार, पात्रतेनुसार, कामानुसार त्यांना ती पदं निश्चितपणे दिली जातील, पण त्यांना तालुक्यावर आज घेतलेलं आहे. आणि विभागीय अध्यक्ष हे तुमच्या डिक्लेअर आहे, तुम्हाला पत्र मिळेल आणि साहेबांना देखील पत्र मिळेल. आम्ही कुठल्याही ज्या दुसऱ्या जुन्या चळवळी आहेत आणखी काही, तर ते सहा सहा महिने सहा सहा महिने एका पत्राला लागायचे. आम्हाला सरांना आम्हाला अनुभव आहे का आम्ही पण त्या चळवळीतले आहेत, आता चळवळीचं काही नाव घेत नाही, परंतु तसं न होता आज पक्षप्रवेश, उद्या लगेच आपलं पत्र, त्या पदाचं पत्र आणि आपलं कामकाज सुरू होईल. ठीक आहे, धन्यवाद. पुन्हा एकदा ह्या दोघांचे मनापासून आभार आणि आपलं अभिनंदन.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.